नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. ज्यांनी या हल्ल्याचा कट रचला त्यांना कल्पनाही करता येणार नाही, त्यापेक्षा मोठी शिक्षा मिळेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. कोल्हापुरात रस्ते प्रकल्प घोटाळ्याची सीआयडी चौकशी करा, शिवसेना ठाकरे पक्ष गटाचं म्हणणं. धुळ्याच्या किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वरांसह एक तृतीयपंथी काश्मीरमध्ये अडकला आणि दहशतवादी संघटनेच्या मागे पाकिस्तान आहे हे स्पष्ट झालंय, डॉक्टर परिणय फुके यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी निष्पाप नागरिकांना ज्या क्रूरतेने मारलंय त्याबद्दल संपूर्ण देश हा दुःखी आहे. संपूर्ण राष्ट्र सर्व पीडित कुटुंबाच्या दुःखात त्यांच्यासोबत असून आता दहशतवाद्यांची जी काही थोडीफार जमीन उरली आहे ती नष्ट करण्याची वेळ आली असल्याचं म्हणत त्यांना मिट्टी में मिलाने का वक्त आ गया है असं थेट इशारा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलाय. पहलगाम हल्ल्यावर नरेंद्र मोदींनी पहिल्यांदाच जाहीरपणे प्रतिक्रिया दिली आहे. ते बिहारमधील मधुबनी येथे आयोजित एका जाहीर सभेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रथम पहलगाममध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली आणि नंतर भाषणाला सुरुवात केली. कोल्हापुरातील रस्त्यांसाठी शासनाकडून 100 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत, मात्र अजूनही अनेक रस्त्यांची दुरावस्था असून आतापर्यंत 65% काम झालंय. त्यामुळे आज शिवसेना ठाकरे पक्षाने डांबर गाड्यातून प्रतिकात्मक खोट्या नोटा आणून आक्रमक भूमिका घेत महापालिकेसमोर अनोखं आंदोलन केलंय. यावेळी राज्य सरकार आणि महापालिका प्रशासनाविरोधात कार्यकर्त्यांकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली. दरम्यान 100 कोटी रस्ते प्रकल्पात घोटाळा झाल्याचा आरोप करत मुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरातील घोटाळेबाजांचा शोध घेतला पाहिजे अशी मागणी पक्षाचे उपनेते संजय पवार यांनी केली आहे.
100 कोटी रस्ते कोल्हापुरात होणार आणि चकचकीत काचेसारखे होणार असं तत्कालीन पालकमंत्री आणि त्यावेळच्या काही प्रतिनिधींनी इथल्या पुढाऱ्यांनी जाहीर केलं होतं. परंतु 100 कोटी रस्ते निधी आम्ही पहिल्यापासून सांगितलं ही निविदा प्रक्रिया बोगस आहे, कायदेशीर नाही आहे, तरी पण रेटून नेलं, कारण ह्यांना जो ठेकेदार पाहिजे होता तो ह्यांना मर्जीतला पाहिजे होता, त्याची तुम्हाला सांगतो कुवत नव्हती, ह्यांना टक्केवारी जास्त काळजी होती, रस्ते नाही झाले चालतील अशा पद्धतीने एकदा कोल्हापुरात एक प्रसिद्ध अक्का जो आहे त्या अक्काचा शोध घेण्यासाठी मुख्यमंत्री पुढे आणणं गरजेचं आहे. आणि त्या अक्काला मदत करणारे इथले अधिकारी कोण आहेत, आपली खुर्ची वाजवून आहेत तत्कालीन नगर अभियंता, चीफ ऑडिटर, त्यांनी कशाचा विचार न करता त्याला काम दिलं. तो सोलापूरचा ठेकेदार असला तरी काम करणारा कोल्हापूरचाच माणूस आहे. आणि आत्ता म्हणजे रस्ते 16 झाले ते 10%, 15%, 30%, 40% झालेत. आणि शासनाने निव्वळ आमची फसवणूक केली आहे, ह्या सरकारने माफी मागितली पाहिजे. 100 कोटीची निविदा काढली पण आत्तापर्यंत नुसतं 23 कोटी दिलेले आहेत, बाकीचे पैसे दिलेले नाही आहेत. आणि म्हणून शासनाचा आम्ही धिक्कार करतोय, त्यांनी शासनाने माफी.
धुळ्याच्या किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पार्वती जोगी यांच्यासह एक तृतीयपंथी आणि नगरच्या 3 तृतीयपंथी काश्मीरमध्ये अडकल्याची माहिती समोर आली आहे. स्वतः महामंडलेश्वरांनी व्हिडिओ पोस्ट करत याची माहिती दिली आहे. 2 दिवसांपासून मूळ गावी धुळ्याला जाण्यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र कुठलीच व्यवस्था होत नसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त करत राज्य सरकारसह धुळे जिल्हा प्रशासनाकडे परतण्याची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे.
मी काही कारणास्तव काश्मीरला आली होती. काल पहलगाम जो दहशतवादी हल्ला झाला आहे, त्या हल्ला खूप निंदनीय आहे. आम्ही इथं पाहिलं आहे की हिंदू लोकांना कोणीही चांगल्या याच्याने पाहत नाही. इथं धर्मवेडे लोक राहतात आणि जे काही झालंय तिथून मी 50 किलोमीटरच्या अंतरावर होती आणि धर्म विचारून गोळी मारण्यात आली आहे. जात नाही विचारली ना राज्य विचारलं, फक्त तुम्ही मुस्लिम आहात का म्हणून पर्यटकांवर जो हल्ला झाला आहे या हल्ल्याचा मी निषेध करतीये. आम्ही इथं फसलेलो आहोत, कुठली मदत नाही आहे, तिकीट होत नाही आहे, पण आम्ही.
काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांच्या हल्ल्यात 26 नागरिकांचा जीव गेला. यावर विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या दहशतवादी संघटनेच्या मागे पाकिस्तान आहे हे आता स्पष्ट झालंय असं फुके म्हणालेत. आता ही लढाई आपल्या अस्तित्वाची आणि अस्मितेची आहे. पीओके हा भारताचा अंग झाला पाहिजे अशी देशातील 130 कोटी नागरिकांची मागणी आहे असं वक्तव्य परिणय फुके यांनी केलंय.
बघा, ज्या प्रकारे दहशतवाद्यांनी हल्ला करून 26 नागरिकांची हत्या केली आणि एक ज्या प्रकारे त्यांनी तिथे वक्तव्य केलं, हे एक चॅलेंज मोदीजींनाच नाही तर संपूर्ण देशाला त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. आणि या दहशतवादी संघटनेच्या मागे पाकिस्तान आहे ही आता स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक वर्षापासून हे स्पष्ट होतं. मागील 10 वर्षात पाकिस्तानला त्यांची जागा दाखवण्याचं काम मोदीजींनी निश्चितच केलेलं आहे, या देशाने निश्चितच केलेलं आहे. पण आता कुठेतरी ही निर्णायक लढाई, निर्णायक युद्ध आपल्याला आहे, कारण यांनी यावेळेस आपल्या अस्तित्वाला कुठेतरी चॅलेंज केलं आहे, आपल्या अस्मितेला कुठेतरी चॅलेंज केलेलं आहे आणि आता ही लढाई आपल्या अस्मितेची आहे, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि आता कुठेतरी या देशाची मागणी आहे, देशातील 130 करोड लोक नागरिकांची मोदीजींना प्रार्थना आहे, विनंती आहे की आता POK या भारताचा अभिन्न अंग झाला पाहिजे. POK आता भारत.
पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यानंतर देशभर पाकिस्तान विरोधात संतापाची लाट उसळली आहे. बीड तालुक्यातील लिंबा गणेश येथे या भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळी हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणत पाकिस्तानी मुर्दाबाद च्या घोषणा देण्यात आला. या हल्ल्यातील सूत्रधारांना तातडीने अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली आहे.
2 दिवसापूर्वी जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं, ते बैसरखोर हल्ल्यामध्ये निष्पाप पर्यटकांवर दहशतवाद्यांनी, पाक धार्जिण्या दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्याच्यामुळे 28 जणांचा मृत्यू झाला आणि 24च्या वर जण गंभीर जखमी झालेला आहेत. हा हल्ला मानवतेवर झालेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम एक जे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेला तोही अत्यंत वाईट आहे. कारण की त्या ठिकाणी पाहिलं तर 35 वर्षानंतर जम्मू काश्मीरमधील मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला होता आणि त्यांनी पाकिस्तानच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या. तिसरी गोष्ट म्हणजे आमची अशी मागणी आहे, या गोष्टीमुळे संपूर्ण देशभर संतापाची भावना उसटलेली आहे. या अतिरेकी जे आहेत आणि त्याच्या पाठीमागे सूत्र आहेत, सूत्रधार जे आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर भारत सरकारनं अटारी सीमा बंद केलेली आहे, पाक व्हिसा रद्द केलेला आहे. त्याचबरोबर जे सिंधू जल करार आहे तोही त्या ठिकाणी रद्द केलेला आहे. या भारत सरकारच्या पावलांचा आम्ही स्वागत करत आहोत. त्याचबरोबर या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे लिंबागणेशकर या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार, प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग, आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू दे तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जळगाव शहरातील गणेश कॉलनी परिसरात अज्ञात चोरट्यांनी वाईन शॉप फोडण्याचा प्रयत्न केलाय. चोरट्यांना यश न आल्याने चोरी टळली, मात्र शटर तोडण्याची घटना CCTV मध्ये कैद झाली आहे. विशेष म्हणजे कालच इच्छा देवी चौफुलीजवळील अशोक वाईन्समधून चोरट्यांनी 10 लाखांची दारू चोरी केली होती. सलग 2 दिवस झालेल्या या घटनांमुळे दारू दुकान फोडणारी टोळी जळगावमध्ये सक्रिय असल्याची शक्यता व्यक्त होतीये. पोलिसांसमोर यामुळे मोठं आव्हान उभं राहिलंय.
सकाळी माणूस आला, माझा स्टाफ दुकान उघडण्यासाठी रोहित, तर त्याचा फोन आला मला की आपल्याकडे ही कुलूप तोडण्याचा आणि दुकान फोडण्याचा प्रयत्न झालेला आहे.
काही मुद्देमाल चोरी झालेला आहे आपला?
नाही, ते 40 वर्षापूर्वीचं मजबूत शटर असल्याकारणाने ते फक्त त्यांनी <clears throat> लॉकच्या आजूबाजूच्या कड्या तोडू शकले, पण ते काहीच बाकी तोडू शकले नाही. त्यामुळे सुदैवाने काही माझी हानी झाली नाही.
आजूबाजूला कुठे काही चोरी झालेली?
हो, आजूबाजूला त्यांनी भरपूर दुकानां आणि कॉम्प्लेक्समध्ये त्यांनी घुसायचा प्रयत्न केला, पण कदाचित कोणी आलं त्या याच्याने ते लवकर पळून गेले. CCTVमध्ये सगळ्यामध्ये सगळं आलेलं आहे.
तुळजापूर शहर सध्या ड्रग्ज प्रकरणामुळे चर्चेत असताना शहरातील वाढते अवैध धंदे आणि त्यातून बोकाळलेली गुंडगिरी चिंतेचा विषय बनली आहे. या गुंडगिरीचा कळस गाठत थेट पोलीस ठाण्यात घुसून एका तरुणाने पोलिसाला अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये शिवजी रोचकरी नावाचा एक तरुण तुळजापूर पोलीस ठाण्यामध्ये एका पोलिसाला अत्यंत खालच्या भाषेत शिवीगाळ करताना स्पष्टपणे दिसतोय. या घटनेमुळे तुळजापूरमधील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली असून पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
शिवी कशाला द्यायला तू? तू कोण पाहिलं? कोण शिवी कोण दिला पहिल्यांदा? तुझा कोण लागून गेला का ती?
बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज गुरुवारी सुनावणी पार पडली. यात वाल्मिक कराडने दाखल केलेल्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर सरकारी पक्षाने आपलं म्हणणं दाखल केलंय. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी 7 मे रोजी पार पडणार आहे. पुढील सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित राहणार आहेत. या सुनावणीत नेमकं काय होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
हां, आता आजची सुनावणी जी नेमलेली होती ही आम्ही डिस्चार्ज ॲप्लिकेशन जे दाखल केलं होतं त्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरती सरकारी पक्षाचं म्हणणं मागण्यासाठी होती. आज सरकारी पक्षानं म्हणणं त्यामध्ये सादर केलेलं आहे आणि मूळ फिर्याद देखील म्हणणं मागितलेलं आहे. मूळ फिर्यादीनं अद्याप म्हणणं सादर केलेलं नाही. त्यामुळे आजची सुनावणी ही डिस्चार्ज अर्जाच्या मूळ फिर्यादीचं त्याच्यावरती म्हणणं येण्यासाठी पुढील तारखेपर्यंत तहकूब केलेली आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊयात.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. परिस्थितीवर मात करत जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यास यश निश्चित मिळतं. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील यमगे इथला IPS अधिकारी झालेला मेंढपाळ बिरदेव सिद्दाप्पा डोणे. जेव्हा केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल लागला तेव्हाही बिरदेव बेळगाव सीमा भागात मेंढरांच्या कळपात असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे सीमाभाग युवा समिती आणि नातेवाईक मित्र परिवाराने मेंढराच्या तळावरच बिरदेवचा धनगरी फेटा बांधून घोंगडं देत आगळा वेगळा सत्कार केलाय. तळावरच अभ्यास करत UPSC देणाऱ्या बिरदेवला पहिल्या 2 प्रयत्नात अपयश आलं. मात्र जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक अभ्यासाच्या बळावर त्यानं यंदा यश खेचून आणलंय.
सिलेक्ट करण्यामागचं कारण हेच होतं की आपल्या यशाकडे बघून आपल्यासारखीच परिस्थिती असणारे प्रतिकूल परिस्थितीतून मुलं पुढे येऊन त्यांना पण असं वाटेल की यार, इतक्या कठीण परिस्थितीतून हा विद्यार्थी यश मिळवू शकतो, तर माझ्यासारखी परिस्थिती असणाऱ्या मी पण, त्याच्यासारखीच परिस्थिती असणाऱ्या मी पण प्रयत्न, जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रयत्न मिळवू शकतो. सो माझ्या विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचं
अमरावतीच्या मेळघाटातील गेल्या कित्येक वर्षांपासून आदिवासी नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. या काळात सरकार कित्येक वेळा बदललं, पण पाणी प्रश्न जसाच्या तसाच आहे. गावातील गावकऱ्यांना आजही गढूळ पाणी प्यावं लागतंय. गावात असलेली पाण्याची टाकी फक्त नावापुरती आहे. गावाबाहेर 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या विहिरीच्या पाण्याची पातळी कमी झाली असल्यानं पाणी कुठून आणायचं असा प्रश्न आता निर्माण झालाय. त्यामुळे प्रशासन या पाणी टंचाईच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन या नागरिकांची समस्या कधी सोडवणार यावर सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
यही गांव में हमारी शादी हुई, यही गांव में दिया हमको और ससुराल भी यही है। हम जन्मता से यही पानी भरे, हमारी यही दिक्कत है पानी भरने की। और बचपन से हमारा ये 2 गुण 3 गुण सिर पे लेना और यहाँ से वो 2 किलोमीटर जाना, 5 किलोमीटर जाना, ये हमारे चालू है। हमारे पेट के लिए भैया क्या करना, हमारे को भरना पड़ता। हमारी कोई मदद नहीं करे पानी के लिए। छोटे बच्चे से तो बुजुर्ग मानुस तक ले जाते 2-2 3-3।
रायगडच्या खालापूर तालुक्यातील 45 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण आज उपविभागीय अधिकारी प्रकाश संगपाळ यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आलं. खालापूर तालुक्यातील 45 ग्रामपंचायतींपैकी 40 ग्रामपंचायतींच्या निवडणुका मागील 2 वर्षात पूर्ण झाल्या असून उर्वरित 5 ग्रामपंचायतीचे आरक्षण रद्द करण्यात आलंय. हे थेट सरपंच पदाचे आरक्षण सन 2025 ते 2030 या कालावधीत होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी आहे.
यातील एकूण 45 ग्रामपंचायती आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सोडतीसाठी होत्या. त्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज पार पडण्यात आलेला आहे. जे काही शासनाकडून एकूण लोकसंख्या आणि जे प्रशासनाचा जो नियम आहे त्याच्यातून ठरवून आल्याप्रमाणे एकूण ग्रामपंचायती 45 पैकी अनुसूचित जाती 2, अनुसूचित जमाती 10, नामाप्रसाठी 12 आणि सर्वसाधारण गटासाठी 21 पैकी 10 महिला अशा प्रकारचं आरक्षण आज या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले आहे. यातील प्रत्येक प्रवर्गातील 50% महिला, याप्रमाणे अनुसूचित जातीच्या एकूण 2 पैकी 1 महिला, अनुसूचित जमातीतील 10 पैकी 5 महिला, नामप्रच्या 12 सीटपैकी 6 महिला आणि सर्वसाधारण एकूण ज्या जागा आहेत ग्रामपंचायतीच्या ते 21, त्यापैकी 10 महिला अशा प्रकारची सोडत.
या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.